नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर व तसेच लातूर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक सत्तावीसशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार एकशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक पंचवीसशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती जळकोट आवक सातशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक अकरा हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सत्तावन्न, सरसंद्र चार हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक एक हजार पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.